संपूर्ण विधिज्ञ मंडळाच्या माध्यमातून देखील आम्ही पाठपुरावा नक्कीच करणार आहोत. आई अहिल्या होळकर आपल्याला पूर्ण यश देईल याची मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद.
माननीय जोशी साहेब व इतर त्यांची टीम आणि माझे वकील बांधव, खरं तर धनगर समाज हा डोंगर दऱ्याने मेंढर राखून जीवन जगलेला. एक धनगर कोट धनगर, येळकोट येळकोट.
यापुढेही जिल्हा विधिज्ञ मंडळ सकल धनगर समाजासोबत कायम ताकदीनं उभं राहील. विषय आरक्षणाचा नाही तरी केवळ STच्या अंमलबजावणीचा विषय आहे. एका शब्दातल्या फरकामुळं ड आणि र केवळ एका फरकामुळं की जे आरक्षण.
खरं म्हणजे मागे एकदा तिथं मोर्चा निघाला होता धनगर समाजाचा, त्यावेळेस पण करावं लागेल ते आमचं वकील संघ करेल हे 100% ग्वाही देऊन आपलं
उपोषण करते ते जायचं राहिल्यावर काय करणार?
त्याला धाराशिव जिल्हा विधिज्ञ मंडळ यांच्या वतीने संपूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि त्या पाठिंब्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना आज पत्र देखील दिलेलं आहे.
काय वाटतं, धनगर आणि धनगड हा प्रश्न मिटेल का?
हो, नक्कीच मिटेल. शासनाने जर त्याच्याबद्दल ठोस भूमिका घेतली आणि ती भूमिका योग्य पद्धतीने केंद्र शासनाकडे जर मांडली तर नक्कीच हा विषय कायमस्वरूपी मिटेल आणि आमच्या धनगर समाज बांधवावर जो काही वर्षानुवर्षे जो काही अन्याय झालेला आहे तो अन्याय नक्कीच दूर होईल.
वकील मंडळ त्यासाठी काय करणार आहे?
सर, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण सगळ्यांनी मिळून ह्या उपोषणाला पाठिंबा देणे आणि मंत्रिमंडळाकडे आपण दबाव निर्माण करणे हे गरजेचं आहे आणि मंत्रिमंडळाने देखील ह्याबद्दल योग्य पद्धतीने लवकरात लवकर निर्णय घेणं गरजेचं आहे. येत्या बुधवारी आता कॅबिनेट मिटिंग आहे. त्या कॅबिनेट मिटिंगमध्ये हा विषय जर चर्चेला आला नाही तर नक्कीचपणे ह्याच्याबद्दल मोठ्या प्रमाणात उठाव निर्माण करणं गरजेचं आहे आणि त्या होणाऱ्या उठावास विधिज्ञ मंडळाच्या वतीने मी ग्वाही देतो की आमचं जिल्हा विधिज्ञ मंडळ पूर्णपणे धनगर समाज बांधवाच्या पाठीशी आहे.